तर नाशिकची शहराची कनेक्टिव्हिटी आता वाढणार असून काही दिवसात नाशिकहून आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू होतीये. बारा सप्टेंबरपासून नाशिकात आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू होतीये. नाशिकला बाली, सिंगापूर, श्रीलंका, थायलंड हे नवे देश जोडले जाणार आहेत. इंडिगो कंपनीची ही विमानसेवा असून त्यासाठीचं वेळापत्रक सुद्धा जाहीर करण्यात आलंय. दररोज संध्याकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी हे विमान उड्डाण घेईल. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
नाशिकहून आता इंटरनॅशनल फ्लाईट्सला देखील कनेक्टिव्हिटी ही मिळणार आहेत आणि नाशिककरांना खरं तर यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. खरं तर नक्की कशी ही कनेक्टिव्हिटी असणार आपण जाणून घेणार आहोत. नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी खरं यासाठी पाठपुरावा केलेला होता. राजाभाऊ, कसं नाशिककरांना दिलासा मिळणार आहे, कोणकोणत्या फ्लाईटला कनेक्टिव्हिटी मिळते?
अ, सुरुवातीला अ, जेव्हा निवडणुका चालू होत्या तेव्हा आपल्याला आठवत असेल की काही फ्लाईट्स आपल्या अ, छत्रपती संभाजीनगर इथून सुरू करण्यात आल्या होत्या आणि नाशिकच्या म्हणजे ओझरच्या फ्लाईट बंद केल्या होत्या. परंतु निवडणूक झाल्यानंतर जेव्हा मंत्रिमंडळ जाहीर झालं आणि पहिलंच अधिवेशन होतं तेव्हा या खात्याचे राज्यमंत्री आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांची मी वैयक्तिक भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांना मी एक निवेदन दिलं होतं की अ, सिंह येणाऱ्या सिंहस्थामध्ये जिथे जगभरातून लोक येणार आहेत त्यासाठी कनेक्टिव्हिटीची आवश्यकता आहे. Nashik हे अ, उद्योगनगरी आहे, तंत्रनगरी आहे, मंत्रनगरी आहे आणि त्यासाठी कनेक्टिव्हिटी जास्त आवश्यक आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने मी त्यांना दोन वेळा निवेदनं दिले आणि त्यांच्याशी दोन वेळा बैठक झाली. त्या बैठकीतून त्यांनी मला आश्वासित केलं होतं की जरूर नाशिकचा आम्ही इथून पुढं होणाऱ्या का फ्लाईट संदर्भात जरूर विचार करू. आणि त्या दृष्टीनेच आता हे सर्व नवीन कनेक्टिव्हिटीचे जे विमानसेवा चालू होती ती त्या दृष्टीनेच महत्त्वपूर्ण आहे.
ओके, नाशिककरांना याचा कसा फायदा होणार आहे? भविष्यात अजून कुठले कुठले देश म्हणा किंवा इतर सिटी आपल्याला जोडल्या जातील?
आता सध्या अ, श्रीलंका असेल, बाली असेल, हे देश आपल्याला जोडले जाणार आहेत. परंतु कालांतराने अ, मला असं वाटतं की चेन्नई आणि हैदराबाद जर जास्त कनेक्टिव्हिटी वाढली तर आपल्याला बाकीच्या देशांमध्ये युरोपला जाण्यात उपयोग होईल. मला असं वाटतं की मी अ, हे त्यांना समजून सांगू शकलो की नाशिकमध्ये पोटेन्शियल आहे आणि आजपर्यंत ज्या फ्लाईट चालत आहेत या फायद्यात चालत आहेत, लोक येत आहेत, लोक त्याचा उपयोग जास्तीत जास्त प्रमाणात करतायत.
एकंदरीत आपण बघत आहोत की आता या विमानसेवेमुळे निश्चितच उद्योजक असतील किंवा इतर सामान्य नागरिक असतील यांना मोठा फायदा होणार आहे आणि नाशिककरांसाठी ही खरंच आनंदाची अशी गोष्ट आहे. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.